मी कशाची मास्तर बघी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. शेळ्यांना गवत टाकलं होतं. पाऊस तर आमच्या इथं सारखा चालूच आहे. आज थोडं थोडंसं ऊन पडत होतं आणि लगेच पावसाच्या धारा लागतायत. आता
थोडं ऊन पडतं, एक मूठ कापले नाही कापले का लगेच अं, चालू होत पाऊस.
ते बघा झालंय चालू. हवा बिवा सुटली का आम्हाला थोडं टेन्शनच वाटतं. आता ते एकदा पत्रे उडालेले आहेत ना आमचे, त्याच्यामुळं
आता बिलबिली झाली ग गाठ.
बिलबिलीत व्हायला लागले का.
हम्म, आता केस पण जायला लागले त्याच्यावर.
हे आमचं लाडकं पिल्लू, याला दोन तीन दिवस झाले काढलंच नाही मी. तुम्ही मित्रांनो म्हणताय की खरंच खूप छान आहे नियोजन, तर हे नियोजन पूर्णपणे आमच्या मम्मी मम्मीच्या म्हणजे डोक्यानुसार आमच्या शेळ्यांचं सगळे. आधी तर आमच्या म्हणजे घरातच असायच्या, जेव्हा लक्षी झाली, ह्या दोन झाल्या, ह्याच्यानंतरचे पण ही दोन जी पिल्लं होती ती पण घरातच होत्या. नंतर घराच्या साईडला एकदम छोटंसं जागा करून तिथं सपार केलं होतं छोटंसं एकदम असं, आणि मग तिथं दिवसभर असायच्या आणि मग संध्याकाळच्या घरातच वापस. ते घरात कसं खूप त्यांचं घाण होणार, मग रोज लादी दोन टाईम पुसून झाडून मिळून घ्यायला लागायचं, लाद्या पुसायला लागायच्या, कारण घरात कसं मित्रांनो घाणच होतं ना. तसं आता आताच्या ह्याच्यात हे आतलं सपार, इथं सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या रश्श्या आहेत जागेवर, त्या त्या आपापल्या जागेवर येऊन उभ्या राहतात. आणि ह्या रश्श्यांना अटकवायचं, आता अंधारात नाही दिसणार. हे बघा, प्रत्येकाच्या ठिकाणी आपापल्या जागेवर आहेत सगळीकडं, त्यांची त्यांची जागा फिक्स आहे. आणि बाहेरून सोडलं की त्या आत त्यांच्या जागेवर येऊन उभ्या राहतात, सगळ्यांची आपली आपली जागा आहे. आणि हा कोपरा फकड्याचा आहे आणि जाळी वगैरे लावली आहे. हा इथे एक बल्ब आहे. हे बघा, चला चला चला, हे खूप हुशार आहे ही. आता बाहेर तिने काढली ना, आता तिच्याच पाठीपाठी जाणार. असं हे आतमध्ये आहे. आणि हे नेट बीट हे नुसते फाडत राहतात म्हणून हे कागद वगैरे सगळं पॅक केलंय. आता कसं होतं, हवा बिवा आत घुसली का त्या दिवशी जसे पत्रे उडाले होते तर आम्हाला थोडं टेन्शनच येतं हवा सुटले का, म्हणून एकदम पॅक केलेलं आहे. साईडला पण ह्या जी हे नेट लावलेलं आहे ना, हे आधी नव्हतं लावलेलं, हे आत्ता लावले पत्रे उडाल्याच्या नंतरपासून. त्याच्यावर पण वेल उगवलाय. कसला आहे ग मम्मी तो हा वेल?
काय घोसाळ्याचं.
हा पूर्ण पत्र्यावर पसरून तिकडं इथपर्यंत त्याचे टोक निघलेत. आता इथून पुढं चाललेत. हे बघा, इथून आता पुढं चाललाय. ठीक आहे, आम्हाला आवडतं खायला म्हणून काही नाही. हिने काय एवढा नाश केलाय?
ती अशीच
ही आमची चंद्रकोरवाली पिल्लू.
जाताना आणलेलं तिथं थोडंसं राहिलं होतं माझ्या कोपर कापायचं. मग अशी म्हणलं कापीन, तू भूक लागली मला, आले न परत आले कुठं ती काय फोन नाही बरं का जात चार्जिंग तुला.
हम्म. तर असं आमचं हे आहे थोडक्यात नियोजन.
पप्पांनी गाडीतून सीट काढायला सांगितलेलं. हे असं एक बंडल आणलंय काल पप्पा गाडी घेऊन गेले.
हे असे बंडल आणलेत पप्पांनी, काढायचेत गाडीतनं. पावसात असं होतंय की बाहेरच निघू वाटत नाही, पण कामं पण करणं तितकेच महत्त्वाचं आहे.
आता ही कशी कुशीत बसणार आहे माया?
<laughs> ऐ नाही, आता तिला तू बाहेर काढले, आता ती तुझीच आहे.
ही लगेच मार.
ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा आणि असंच प्रोत्साहन देत जा तुम्ही व्हिडिओमधनं, कमेंटद्वारे सॉरी. <laughs> तर खूप खूप धन्यवाद.